गाडी पडल. आणि कीर्तनात प्रवचनात पहिला झोप येत्या का? कुंभकर्णाला मारलं देवानी, त्यांची बायको मंडळी आल्या निद्रावती, आणि काय, ए देवा मला जागा दे. जिथं चिंतन तिथं जागा द्या, जागा देतात. जिथं माझं चिंतन चालू आहे तिथं जा. मग ती पहिला येते शंकर एकट्याच्या शिरट्या. मग ती काय म्हणते तिकडनं तू ये, ही इकडनं म्हणते तू ये, बस. आणि दोघांचं लागतं. मग जवळच्या माणसानं काय करायचं, कोण झोपाले बघा, त्याला जरा डिवचायचं. हा डिवचायचं, मग नाहीतर तो साप होतोय, नाहीतर ह्यो पुढल्या जन्मात गारू देतोय असं म्हणतात. हा मला काय माहित नाही बरं. चला मागं जाऊ. येरती बाई दुःखाची जनिती इंद अक्षर असावी निद्रावतीला. इथं झोपण्याचं, इथं लोकांना जागा करण्याचं काम दिलं. चला टळून गेले तीन प्रहर, काय झोपता झाकुनी लोचन, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी रथा बंधू सोयरे
सर्व मिथ्या
सर्व आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे महा स्वहिताचा धोर वहा, ध्यानी राहा श्री हरीच्या. काकडा अतिशय महत्वाचा आहे, हरिपाठ अतिशय महत्वाचा आहे. तुम्हाला जसं जमल तसं करा. एक तरी काकडा घरा कर, घरी करत चला. काकडा म्हणजे बारा आहे, पंधरा आहेत, वीस आहेत. काकड्यात आमची भांडणं होत्या प्रत्येक गावातनी. ए तू तेच म्हटलंस, योगी म्हटला नाहीस, ते मदालासा म्हटला नाहीस, आम्ही बी भांडतावं सगळीकडे बरं का. पण हरिपाठात भांडणं होत नाहीत. हरिपाठ बरोबर अठ्ठावीस. काकड्यात मतभेद तयार का होतात? तू योगिया म्हटला नाहीस, तू मदालसा म्हटला नाहीस, तू रूप पाहता म्हटलास, तू अमकं म्हटलास वगैरे मतभेद तयार होतात. जाऊ द्या, हे आमचे मतभेद आमच्याजवळ आम्ही ठेवतो. पण एक लक्षात येतं का बघा, काही करा घरात हरिपाठ करा. सगळ्या जातींना, अहो सगळ्या जातीतल्या माणसांना, भारत देशातले सगळे लोक ही विठुरायाची आम्ही लेकरं आहोत. विठुरायाची सगळी लेकरं आहोत. कोणी पेन्शनदार असेल, कोणी बिगर पेन्शनदार असेल, कोणाचं गेल्या वर्षीचं बिल संपलं असेल ऊसाचं, कोणाचं अजून असेल, कोण सपिवला असेल, ती रिपेरी होण्याची ताकद कीर्तनातली आहे.
रिपेरी येरती माईक दुःखाची जनिती नाही आधी अंती अवसान. येरती माईक याचा अर्थ असा आहे, देवाला सोडलं इतर जे वागणं आहे ते माईक आहे, काल्पनिक आहे, क्षणभंगूर आहे. म्हणून मायबापो सगळ्यांना माझी विनंती, मी आपला भाऊ आहे, कुणी घेत असेल घ्यायचं बंद करा. मला काय तुमच्या वळख्या नाहीत तरी मी सांगतो बरं का, तो काय वळीकडं का काय वा असं बी अर्थ काढू नका बरं का. वहिनी सगळ्या वहिनींना ताकीद, सगळ्या मावशींना ताकीद, घेतोय ना मग घेऊ दे, सगळ्या वहिनींना माझी ताकीद, लय घ्यालाय ना मग घेऊ दे. पोरं मोठी होऊपर्यंत काय बोलू नका, पोरं एकदा मोठी झाली खरं पप्पा एकदा बडीव, बडिवल्याशिवाय काही जण रिपेरी होत नाही. मग म्हणायचं पोरांनी मारलं त्याचं मला काय वाटत नाही का, परवा बायको बी लय मारले राव, हे काय मारायचे रेत काय काय हे होय का Kashid maharaj, तुमची दिंडी केव्हा निघत्या का? मी बी येतो, काय काम आहे तिकडं? मला दिंडीत बी सांगायची लोक बंद केली, आम्ही दारू पिल्यावर लई बोलताव म्हणून. होय का, तुझ्या बाबाची दारू देतो सोय आम्हाला, तुझं तर कीर्तन कर की, हा समाज सुधारायला चाललाय बरं का, अशी म्हणाय कशाला पाहिजे दिंड्या? अहो पोती भरून दारू नेणारे दिंड्या आमच्या भागाकडे. तुमच्यातलं बोललं नाही बरं का, राग धरू नका. मग तुम्ही येताच का, हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, अनेक दिंड्याचं सांगायला राहिलो बाबा, आमच्या दिंडीत एक आचार्य एक चांगला येरती माई, हा दे असू दे असू दे असू दे असू दे परिचय बघा, काय सोन्याचा काय शिरा घातल्यात बघा, आपोआप झोप आल्यावर. हा लय, आणि आमटी तर लय चांगली होती, ज्यांनी ज्यांनी आलतं बघा त्यांना माहिती आहे. हा फरा फरा वरबडलंय, ती काय कंदुरी आहे वय. चला मागं जाऊ, कुठंपर्यंत आलो होतो? हा कुठं मला माहिती आहे कुठंपर्यंत आलो होतो? हा.